शिर्याला थांबलेलो, आमचं वस्ताद गाठ पडलं बघा, बाबू वस्ताद. ह्यांनी आपल्याला ड्रायव्हिंग क्षेत्रात नाद लावला. ड्रायव्हिंग केलं आपण 7 वर्ष टेलरवर आणि त्याच्यानंतर मग ही छोटी गाडी घेतली. पहिले आपण मोठीच गाडी चालवायचो आणि आता मग ही बारक्या गाडीचं चालू आहे. बदाम मिल्क ते एनर्जी ड्रिंक आपण बंद करून टाकले आणि दोघा तिघांनी सांगितलं मला की त्याचा प्रॉब्लेम आहे. हो ना, मस्त असा नाश्ता उरकला, इडली वगैरे भरपूर दिवसातून खाल्ली. मोठी मोठी इडली आहे इकडं, तर दोनच इडल्या खाल्ल्या, मिरची भजी बिजी खाल्ली मस्त.
क्या बात कर रहा है यार? क्या हुआ, क्या हुआ?
तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपला प्रवास चालू होता अहमदाबादवरून बेंगलोरसाठी. तर आता आपण पोहोचलोय बेंगलोरच्या आसपास आणि व्हिडिओ बघण्यासारखं भरपूर काय आहे. तर भावांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढा आठवणीने दाबा, म्हणजे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर भावांनो, चला करू व्हिडिओला सुरुवात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावांनो, आपण चित्रदुर्ग्याच्या पंपावर थांबलेलो. रात्री झोप आली जामराव, स्पीड ब्रेकर उडला दान न करणं. मग काय तिथे येऊन थांबलो, पंपावर झोपलेलो. सकाळी आता उठलो, मस्त असा फ्रेश झालो टकाटक आणि आता निघायचं. मग काय घेतलं देवाचं दर्शन, ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल. चला आता निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. चला आता आपल्याला हायवे लागला की निघून जायचं. तर काढली बघा गाडी, आता निघतोय. भावानो गुड मॉर्निंग, ज्योतिबाच्या नावानं चांगलं. चित्रदुर्गाच्या मागं झोपलेलो वाराच्या पंपावर, आता उठून निघलोय बघा. कसं पवनचे कॅट, कसं वातावरण आहे. हा नागपुरा भरपूर वेळ झालाय, 7:30 वाजले उठायला. गजर लावलं राव पण उठलोच नाही का, वाजलाच नाही गजर, काय माहिती. चला आता लेट खाली होईल थोडस. 10 वाजता, 10, 10:30, 11 वाजता गेलो असतं जमलं असतं. लगेच रिटर्न फिरायला काय वाटत नाही, पण असू दे, एक दिवस आराम करू, मला आलाय कंटाळा, बघू आता. तर चला भावानो, करू सुरुवात आजच्या नवीन प्रवासाला.
तर चला भावांनो, आता इथून टर्न मारलाय आपण. हा बेंगलोरला चढतोय वरती हायवेला आपल्या 4 नंबर. पुन्हा पुन्हा बेंगलोर रोडवरती चढतो. तर बघू शकता ही सुपारीची झाडं कशी आहेत, ही सगळी सुपारीची झाडं आहेत बघा. पावला उभा केलाय. सुपारीच्या बागाला आहे तिकडे, नारळाच्या आणि सुपारीच्या. तर चित्रदुर्गाच्या शिराच्या दरम्यान सगळ्या सुपारीच्या आहेत जास्त करून. तर चला आता वरती चढू आणि मारू रनिंग, कारण वेळ झालाय. लाव सणाना बेरी रे रिबीट जरा. तर गुड मॉर्निंग भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. आपण शिर्याला थांबलेलो नाश्ता करायला. हे बघा शिर्याला असं नाश्त्याचं सेंटर आहे. तर मस्तपैकी असा नाश्ता करून घेतो. कंपनीत जायला वाजणार आहेत 11, 11 वाजेपर्यंत पोचू, काय विषय नाही. खाली करू, भरायचं काय प्लॅनिंग नाही. मला आलाय कंटाळा, मला झोपायचं, मला झोप नाही कम्प्लिटली भेटलेली, त्यामुळे झोपणार आहे. उद्याच्याला बघू किंवा आज भरून आज आराम करू, असं काहीतरी करू, कारण बरं उद्या शनिवार आहे. चला बघू काय करायचं. चला भावानो करू नाश्ता. भावानो नाश्ता करायला थांबलोय बघा. इडली घेतली, इडली डोसा मस्त असा. तर इडली डोसा लावतो दणका. चला घेऊ खाऊन आणि निघू फटाफट. भावानो मस्त असा नाश्ता उरकला. इडली वगैरे भरपूर दिवसातून खाल्ली. मोठी मोठी इडली आहे इकडं. तर 2च इडल्या खाल्ल्या, मिरची भजी बिजी खाल्ली मस्त. आणि आता निघतो इथून. कंपनीत अजून जायला मला 1.5 तास लागल. 11 11:30 वाजतील. पटापट गेले केले का खाली होते, काय असा विषय नाही. बॉक्स आहेत जास्त नाही, 40 बॉक्स आहेत. चला पटापट खाली करून घेऊया आणि बघू आता प्लॅनिंग. का भरणार गाडी नाही, आरामाचा माल असेल तर भरणार, आता भरणार नाही. हे मुंबई मुंबई भरणार नाही, लांबचं भरीन कुठलं तरी. तर बघू चला जाऊन आता खाली करू पहिली, मग त्याच्यानंतर ठरवू काय करायचं काय नाही ते. तर चला भावांनो भेटू पुढे. शिर्याला थांबलो तर हे टेलर आला बघा. हे आपल्या वस्तादची गाडी आहे. मग वस्तादची गाडी घ्यायची होती. थांबलो होतो वाट बघत, आली गाडी झान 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 करत. कसा हार हाणते. हा नाद नाही करायचा. तासगाव सुपर बोलते, सबको कोलते. शिर्याला थांबलेलो आमचं वस्ताद गाठ पडलं बघा. बाबा वस्ताद ह्यांनी आपल्याला ड्रायव्हिंग क्षेत्रात नाद लावला आणि पुढे ढकललं. ही वस्ताद आहे बघा आमचं आणि ही त्यांची गाडी. कसा आहे दानका चालले गाडी बीडला, कोइंबतूरनं भरून आल्या. पडली रस्त्यात गाठ, लय दिवसातनं गाठ पडली बघा. मिनिमम किती वर्ष झाला असतील हो? गाठ किती दिवस झाले पडली? 3-4 वर्षातनं गाठ पडली. आज कधी भेटतच नाही ती, सारखं इकडं तिकडं असतात. आज पडले गाठ, घेतली गाठ भावानो. तर चला आता निघूया. चला. भावानो वस्तात भेटलं होतं, बरं वाटलं, लय दिवसातनं भेटलं होतं. त्या माणसानं आपल्याला बघा गाडी चालवायला शिकवली. आणि भावानं आपली का नाही किन्नरकी झाली टेलरवर, ड्रायव्हिंग केलं आपण 7 वर्ष टेलरवर, आणि त्याच्यानंतर मग ही छोटी गाडी घेतली. पहिले आपण मोठीच गाडी चालवायचो आणि आता मग ही बारक्या गाडीचं चालू आहे. झालं बघा 8-9 वर्ष झाले ही बारक्या गाड्या चालू आहे. त्याच्या आधी टेलरच चालवायचो आपण, पण काही कारणासाठी आपण टेलरचा नाद बंद केला. वैताग यायचा त्या टेलरचा. आता काय वाटत नाही. ही एक नंबर चाललंय आपल्या टेलरपेक्षा. वस्तादला भेटलो, लय भारी वाटलं, लय दिवसातनं गडी भेटला आणि बरं वाटलं. अशी आपली माणसं भेटली जरा बरं वाटतं बाहेर, एक नंबर. आणि जुनी माणसं भेटल्या तर लय भारी वाटतं. तर चला आपला प्रवास चालू आहे बघा. आता आपण पोचलोय ह्याला दाबसपेठला पोचलोय. इथं थांबलोय अण्णापाशी, चहा वगैरे घेतला इथं ना. आता कंपनीकडे निघतोय, भरपूर वेळ झाला. आता अर्ध्या तासात कंपनीत पोचल आपण. त्याला पहिला फोन लावतो कंपनीत किती वेळापर्यंत येऊ म्हणून. त्याला काय फोन केला ना, 11 वाजले आता, 11:30 11:45पर्यंत पोचल. 12 वाजेपर्यंत खाली झाली तरी टेन्शन नाही. तर चला आता निघूया प्रवासाच्या दिशेनं. तर भावानं आपण लागलोय दबासपेठ वरून बेंगलोर बायपासला आणि आत्ताची लोकेशन आले. अर्धा तास झालं टोल नाके येऊन थांबलेलो. आत्ता त्यांना लोकेशन टाकले. आता जातो होसकोड्याच्या अलीकडे. ॲड्रेस अलग होता, ॲड्रेस सिटीमधला होता. आणि खाली करायला लोकेशनला बोलवलंय त्यांना होसकोड्याला. निघालोय आता, पोचून जायला अर्धा पाऊण तासात होईल खाली. भरायचं काय माझं आज प्लॅनिंग नाही आहे, कारण मला आराम करायचा थोडंसं, रेस्टच नाही राव. उद्या एक माल आहे आपल्याला चांगला, तो भरायचा, त्यासाठी थांबणार आहे. बघूया आली ऑर्डर त्यातनं पण चांगली तर भरून टाकायचं. पहिले खाली करतो, अजून कुणालाही फोन केला नाही, नाहीतर ऑर्डर पडली असती. पहिले खाली करतो आणि मग बघू. चला करूया खाली. पुढे येऊन थांबलेलो बघा, इथं असं हॉटेल होतं. थोडासा कंटाळा आला, म्हणलं काहीतरी थंड घेऊया. मग हे घेतलं बघा, बदाम मिल्क. ते एनर्जी ड्रिंक आपण बंद करून टाकले आणि दोघा तिघांनी सांगितलं मला की त्याचं प्रॉब्लेम आहे, त्याचं म्हणजे साईड इफेक्ट होतात किडनीवरती वगैरे, त्यामुळे त्याचा नादच बंद केला. त्यामुळे मला नाईट निघाना असं मला वाटायला लागलंय, कारण मी रोज एक मारायचोच फिक्स, रोज दणका असायचा. आता हे घेतलंय बदाम मिल्क, आता हे कसं आहे बघू, हे पण भारी असतंय. त्या दिवशी पेलेलं मी भारी वाटलं, जरा बरं वाटतंय ना. तर चला आता निघूया, थोडीशी राहिले 10-15 किलोमीटर कंपनी, पोचतो आणि करतो खाली. तर भावांनो आपण पोचलोय होसकोट्याला. होसकोट्याला आता राहिले 3 किलोमीटर कंपनी खाली करायला पोचतोय. भरपूर आत आहे, मला वाटलं बाहेरच्या बाहेर असेल, भरपूर आता लोकेशन त्यांना पाठवलं तर भरपूर आत आहे. आलोय आता खाली करतो या रोडला, मालूर रोडला आलोय. पोचेन एक किती मिनिटं दाखवते, 10 मिनिटं दाखवते. 10 मिनिटात पोचून लगेच खाली होईल बोललाय तो, ये पटकन. 40 बॉक्स तर आहेत. तर चला बाबा फटाफट पोचूया आणि खाली करूया पहिले. असं वाटतंय दुबईवरनं माल घेऊन आलो, एवढा दिवस लागले ती. लय निवांत काम चालू आहे आपलं, महिना झालं, काय झालंय कोणास ठाव. लय निवांत झोपतोय पण निवांत, उठतोय पण निवांत, गाडी पण निवांत चालते. काय विषय आहे काय माहिती. तर चला बघूया आता काय विषय आहे नक्की काढायला लागेल ती. <laughs> पोचलो बघा वेअर हाऊसला. हे वेअर हाऊस आहे कंपनीचं, कंपनी काय सिटीतच आहे. हे वेअर हाऊस आहे, वेअर हाऊसचा ऍड्रेस दिलेला साहेबांनी. आता पोचलोय, ही समोर टेम्पो लागलाय ना हा समोरचा, तिथं खाली होईल गाडी आपली. तर चला विचारूया तिथे एंट्री वगैरे करायला लागते काय भानगड काय. साईडला लावतो, सिक्युरिटीला पेपर देतो आणि बघतो काय आहे ते. खाली होणार असली तर होईल पटकन, काय विषय नाही. चला बघूया आता. पाहून गाडी कंपनीत लावली, एंट्री वगैरे केले, पेपर दिलेत त्याला. तो बोलला 10 मिनिटं थांब, तोपर्यंत साईडला लावतो गाडी. 10 मिनिटं थांब बोललाय, बोलवतो तुला 10 ते 15 मिनिटं, तोपर्यंत रेस्ट कर, साईडला गाडी लाव. आता सावली हुडकतो इथं, व्हिडिओ एडिट करा बसायचं आहे. सावली बघतो, साईडला लावतो नेऊन गाडी. त्याने इथंच लावायला सांगितलेली, आपल्याला पाहिजे सावली. तर बघूया आता सावली कुठं आहे. हा इकडं आहे सावली, त्यामुळेच म्हणला इकडे लावतो. चला आता इथं लावतो. सगळ्या आसामच्याच आसामी लोक आहेत इथं. चला इथं लावू शकतो, इथं सावली आहे मस्त अशी फर्स्ट क्लासमध्ये. चला सावलीला लावले, आता मस्त व्हिडिओ एडिट करीन बसतो निवांत मध्ये. जेव्हा बोलवल तेव्हा बोलवल. चला आपण लावले गाडी खाली करायला. बघू शकता हे डॉक आहे, ह्या डॉकला लावले. आता 10-15 मिनिटात होईल खाली. भरायला ऑर्डर आली, आता काय करायचं काय अजून काय कन्फर्म नाही. चला बघूया, जाऊ, भरायचं असेल तर भरू. हे बघू शकता लावले गाडी. तवर कंपनीतला पडा झाला बघा. ड्रायव्हरला या बरमुड्या आला म्हणून का नाही रांड्याचा पार्टीवाला म्हणते निघ निघ चल.
क्या हुआ, क्या हुआ? हाँ?
चलो भाई, नहीं तो तुम कैसे बोल रहे हो कि बाहर जाओ? मैं अपनी मर्जी से।
ते गाडी खाली लावले खाली करायला, तोपर्यंत देवीदास काकाने आंब्या दिला होता बघा. ना तो खोळा आंबा आहे, कापून बघितला ना तो खोळा असा लागतोय, एकदम वासाचा घमघमाट आहे. काकाने दिला होता, तो कच्चा होता, येस्तोवर पिकला. तर चला आता आंब्याला लावलाय दणका, खातो आंबा. आणि भरायचं प्लॅनिंग आहे, एक फोन आलेला, झालं कन्फर्म तर जायचं, नाही तर आराम करायचा. तर चला भावानो भेटू. तर आता हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि भावानो नक्की जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने दाबा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओचा अपडेट येईल. तर चला भावांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.